सर्वांना ख्रिस्त सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आणि पुन्हा एकदा ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या सर्वांना त्याने एकत्रित होण्याची सुसंधी दिली. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतला आहे हृदय पाहणारा परमेश्वर, अंतःकरण पाहणारा परमेश्वर. आणि यावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि आधार वचन म्हणजे सुरुवातीचं वचन मी घेतलं आहे पहिले शमुवेल सोळावा अध्याय सातवं वचन आणि त्याचा ब भाग. पहिले शमुवेल सोळावा अध्याय सातवं वचन आणि त्याचा ब भाग. आणि वचन आपल्याला सांगतं, मानव बाहेरचे स्वरूप पाहतो पण परमेश्वर हृदय पाहतो. मानव बाहेरचे स्वरूप पाहतो पण परमेश्वर हृदय पाहतो. हृदय पाहणारा परमेश्वर आहे आणि म्हणून आपण आपलं हृदय, आपलं अंतःकरण हे नेहमी स्वच्छ ठेवणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आज आपल्याला पाहायला मिळतं विविध गोष्टींचा दुष्काळ होत चाललेला आहे. त्या विविध गोष्टींपैकी सगळ्या विविध गोष्टींमध्ये चांगल्या गोष्टी आहेत. चांगल्या गोष्टींचा दुष्काळ पडत चाललेला आहे, चांगल्या गोष्टी दुर्मिळ होत चाललेल्या आहे. आपण बघतो चुकीच्या गोष्टी वाढत आहेत. आणि यावेळेस याच वचनाला स्पष्ट करण्यासाठी आणखीन विस्तारामध्ये समजण्यासाठी मी आमोसच्या पुस्तकामधून आमोस आठवा अध्याय त्याचा अकरा वचन वाचतो. आणि वचन असं सांगतं, प्रभू परमेश्वर म्हणतो, पहा असे दिवस येत आहेत की त्यात मी देशावर दुष्काळ आणीन, तो दुष्काळ पाण्याचा नव्हे तर तो परमेश्वराची वचने ऐकण्यासंबंधीचा होईल. हे वचन याकरिता घेतलं, यामध्ये सांगितलेलं आहे मी देशावर दुष्काळ आणीन, तो दुष्काळ पाण्याचा नव्हे किंवा अन्नाचा नव्हे तर तो परमेश्वराची वचनं ऐकण्यासंबंधीचा होईल. पाण्याचा दुष्काळ नाही तर परमेश्वराची वचनं ऐकण्यासंबंधीचा. आणि परमेश्वराचं वचन आज अत्यंत कमी प्रमाणामध्ये ख्रिस्ती बांधव देखील कमी प्रमाणामध्ये ऐकत आहेत. आणि त्या कारणाने परमेश्वर हृदय पाहतो, जे मी आपल्याला सांगत आहे त्या हृदयामध्ये परमेश्वराचं वचन नाही हे त्याला निश्चित अर्थाने दिसत असेल. आणि म्हणून मी आपल्याला पुढं जात याच संदेशामध्ये हे सांगू इच्छितो की देवाचा दृष्टिकोन वेगळा आहे. हे यासाठी म्हणत आहे कारण की जग जे आहे ते बाह्य रूप बघतात, सौंदर्य बघतात, शरीरयष्टी बघतात, परंतु परमेश्वर जे जो आहे तो हृदय बघतो, त्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. आणि म्हणून नीतिसूत्र याचा एकवीसवा अध्याय त्याचं दुसरं वचन असं सांगतं, मनुष्याचे सर्व मार्ग त्याच्या दृष्टीने नीट आहेत पण अंतःकरण तोलून पाहणारा परमेश्वर आहे. अंतःकरण तोलून पाहणारा. एका ठिकाणी आपण पाहिलं परमेश्वर काय करत आहे, हृदय बघतो. मानव बाह्य स्वरूप बघतो परंतु परमेश्वर हृदय बघतो, परंतु तो हृदय तोलून पाहणारा देखील देव आहे. जर चांगल्या गोष्टींनी आपले हृदय भरले चांगल्या गोष्टी गोष्टींनी आपण आपलं हृदय भरलं तर निश्चित अर्थाने परमेश्वर ज्यावेळेस तोलून पाहिल त्यावेळेस चांगल्या बाजूने आपला तराजू झुकल्या वाचून राहणार नाही. चांगल्या बाजूने आपला तराजू पर प्रभू परमेश्वराला निश्चित अर्थाने दिसून येईल, कारण की अंतःकरण तोलून पाहणारा देवच आहे. आणि म्हणून चांगल्या गोष्टीने आपण भरलं पाहिजे. चांगल्या गोष्टीने म्हणजे काय? धार्मिक गोष्टीने आणि न्यायाने. कारण की याच नीतिसूत्राच्या एकवीसव्या अध्यायातील तिसरं वचन आपल्याला सांगतं, मी आपल्याकरिता वाचतो. परमेश्वराला आवडणारी गोष्ट सांगितलेली आहे. नीतिसूत्र एकवीस तीन, धर्माने व न्यायाने वागणे हे परमेश्वराला यज्ञापेक्षा विशेष मान्य आहे. धर्माने व न्यायाने वागणे हे परमेश्वराला यज्ञापेक्षा विशेष मान्य आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे विविध यज्ञ तत्कालीन परिस्थितीमध्ये केले जात होते, परंतु आजही हीच गोष्ट तितकीच खरी आहे. जरी यज्ञ उरले नाही तरी देखील आज परमेश्वराला धार्मिक गोष्टी आणि न्याय विशेष प्रिय आहे, विशेष मान्य आहे. आणि म्हणून धार्मिक गोष्टींनी आणि न्यायाने आपण आपलं हृदय भरण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस तो बघेल, ज्यावेळेस तो तोलेल, त्यावेळेस निश्चित अर्थाने त्याला आवडणारं आपलं हृदय राहील. आणि त्याला आवडणारं जर आपलं हृदय राहिलं तर निश्चित अर्थाने तो चांगल्या गोष्टी आपल्याला, आपण चांगलं काम ज्यावेळेस करतो त्यावेळेस देतो, चांगलं काम करत नाही तरी देखील तो आपल्याला देतो. हे शब्द यासाठी उपयोगात आणले आहेत. जर आपण खोटं बोललो, पाप केलं तरी देखील आपल्याला पाऊस मिळतो, तरी देखील आपल्याला पाणी मिळतं, तरी देखील सूर्य उगवतोच आपल्यासाठी देखील. तर चांगल्याच गोष्टी करत राहिलो तर निश्चित अर्थाने अद्भुत आशीर्वाद देवबाप आपल्याला दिल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून शुद्ध हृदय धारण जर केलं तर थेट संपर्क आपला देवासंगती येतो. थेट म्हणत आहे, डायरेक्ट म्हणत आहे याकरिता, कारण की मत्तय शुभवर्तमानाचा पाचवा अध्याय त्याचं आठवं वचन सांगतं, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. म्हणजे थेट संपर्क, थेट देवाला पाहू शकता, थेट देवाशी संपर्क साधू शकतो, प्रार्थनेद्वारे ते होतच आहे. परंतु अंतःकरण जर शुद्ध ठेवलं, पवित्र शास्त्रातील शुभवर्तमानातील वचन आपल्याला सांगतं, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. चांगल्या गोष्टींनी हृदय भरलं तर निश्चित अर्थाने ते हृदय शुद्ध असं झाल्या वाचून राहणार नाही. जर आपण शुद्ध हृदयाचे आहोत तर ते देवाला पाहतील सांगितलेले. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये देव शोधता येईल किंवा देवासंगती थेट आपल्याला आपले संपर्क साधता येतील. देवासंगती थेट आपण संभाषण करणारे होऊ, देव आपल्या संगती थेट संभाषण करणार होईल, हा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून आपले आपले हृदय नेहमी देवासमोर तपासा. मी असे लोक बघितले आहेत, या संदेशामधून मुद्दाम उल्लेख करावा वाटत आहे की उपवास जर धरला असेल तर त्यावेळेस ते म्हणतात उपवास आहे, उपवास जर नसता तर तुला सांगितलं असतं किंवा दाखवलं असतं. किंवा जर कुठली गोष्ट करायची जर झाली चुकीची तर ते म्हणतात पवित्र मंदिर आहे, पवित्र मंदिरामध्ये नको, पवित्र मंदिराच्या बाहेर. म्हणजे थोडंसं ते भान ठेवण्याचा प्रयत्न करतात, परंतु हृदय देवासमोर तपासण्याचा प्रयत्न करा. ही गोष्ट व्यवस्थित वाटते का, चांगली वाटते का? चर्चमध्ये नाही तर चर्चच्या बाहेर चुकीच्या गोष्टी, इतर ठिकाणी चुकीच्या गोष्टी. चुकीच्या गोष्टीमध्ये सगळ्यात प्रथम मी घेणार व्यसन आणि आपल्या मुखामध्ये निघ आपल्या मुखामधून निघणाऱ्या चुकीच्या गोष्टी. आणि जर असं आहे तर ते तपासलं पाहिजे, कारण की आपल्याला स्तोत्रकर्ता सांगतो, स्तोत्र एकशे एकोणचाळीस त्यातील तेवीस वचन असं आहे, हे देवा माझी झडती घेऊन, वचन आहे, हे देवा माझी झडती घेऊन माझे हृदय जाण, माझी झडती घेऊन माझे हृदय जाण. आणि ब भाग असा आहे, मला कसोटीस लावून माझे मनोगत जाण, मला कसोटीस लावून माझे मनोगत जाण. आपण असा प्रकार धारण केला पाहिजे. आपली झडती घेतली तरी आपलं हृदय शुद्ध शुद्धच आढळलं पाहिजे, चांगलंच आढळलं पाहिजे. माझी झडती घेऊन माझे हृदय जाण. आणि म्हणून देवासमोर आपलं हृदय तपासा कसं आहे. निश्चित अर्थाने आपल्याला उणीवा जाणवतील आणि आपण देवराज्याच्या वाढीसाठी सक्रिय असा सहभाग आपला स्वतःहून दिल्या वाचून राहणार नाही. यावेळेस हे करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, अगदी छोटीशी गोष्ट सांगतो, प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंट मी आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. तीन सेकंद मी आपल्याला देतो आणि या तीन सेकंदामध्ये आपण ज्या व्यक्तीवरती सर्व सर्वात जास्त प्रीती करता, प्रेम करता, त्या व्यक्तींची नावं आपल्या मनामध्ये घ्या. एक, दोन आणि तीन. जर या तीन सेकंदामध्ये आपण त्या तीन व्यक्तींची नावं घेतली असेल आणि त्या तीन व्यक्तीमध्ये जर आपण आपल्या स्वतःचं नाव घेतलं नसेल, याचा अर्थ तुम्ही स्वतःवरती प्रेम करत नाही, याचा अर्थ तुम्ही आपल्या स्वतःवरती प्रीती करत नाही. आणि देवबाप म्हणत आहे, जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यावरती प्रीती कर. याचा अर्थ स्वतःवरती प्रीती करत नाही, याचा अर्थ स्वतःची काळजी घेणे नाही, तर स्वतःला देवाच्या वचनांनी आपण भरत नाही. स्वतःला देवाच्या वचनांनी भरण्याचा प्रयत्न करा. देवासंगती जास्तीत जास्त संपर्क साधण्याचा प्रार्थनेच्या माध्यमातून प्रयत्न करा. निश्चित अर्थाने आपण आपल्या स्वतःवरती प्रीती करणारे हो. आणि जर आपण आपल्या स्वतःवरती प्रीती करणारे झालो तर निश्चित अर्थाने त्या देवाच्या वचनामधून आपण जे आपल्या स्वतःला भरलं आहे, आपलं हृदय भरण्याचा प्रयत्न केला आहे, मग इतर जे गोष्टी आपल्याला पवित्र शास्त्रामध्ये पाहायला मिळतात की जशी स्वतःवर तशी आपल्या शेजाऱ्यावरती प्रीती कर, तर निश्चित अर्थाने आपण आपल्या शेजाऱ्यावरती, इतरांवरती प्रीती करणारे झाल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून परमेश्वर हृदय पाहतो, परमेश्वर अंतःकरण पाहतो. हा विषय घेऊन मी आपल्या समोर आलो होतो. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वर, जिवंत देवबापा, आमचं अंतःकरण तू शुद्ध करण्यासाठी आम्हाला सहाय्य कर, मदत कर आणि चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रिय परमेश्वरा आम्ही जे काही प्रयत्न करू त्या प्रयत्नाला यश दे. लहान नम्र प्रार्थना येशू ख्रिस्त आमचा प्रभू याच्याद्वारे, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.